आज भारतनगर येथे Adani group S R A मार्फत जी डेमॉलिशनची कारवाई करण्यात येत होती त्याच्या विरोधात आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत. आणि वारंवार आमचं एवढंच सांगणं होतं की आज जे एकशे ऐंशी घरं तोडण्यात येत आहेत ते एकाही हे सगळे जे घरमालक आहेत हे पात्र असून देखील या एकाही सोबत करार झालेला नव्हता. या केवळ एका कारणासाठी आम्ही उतरलेलो आहोत. आम्हाला इकडे येऊन सांगण्यात आलं की आम्ही करार करायला तयार आहोत, आता जेसीबीच्या धाकानी करार जर करायचे असतील तर ते आम्हाला मान्य नाहीत. आम्ही हे देखील सांगितलं, जर काही लोकांनी स्वतःहूनच घराचा ताबा द्यायला ते तयार असतील, अदानी ग्रुप सोबत करार करायला तयार असतील तर आमची त्याला आमचा त्याला काही विरोध नाही, आमचा विकासालाच विरोध नाही. आता ह्यांची सत्ता आहे, यांना ज्या विकासकाला आणायचंय त्यांनी आणा, त्याला आमचा विरोध नाही, पण मुंबई गिळण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला मुंबईकरांची मनं जिंकायची असतील तर या प्रेमाने वागा. त्यांना काय तुम्ही देणार, किती साईजची घरं देणार, किती रेंट देणार. आणि आता अदानी समूहाच्या जे इकडे ऑफिशियल आलेले, जे अधिकारी आलेले, त्यांनी आम्हाला मला आता आतमध्ये सांगितलेलं आहे की आजची कारवाई ही आम्ही थांबवत आहोत, ते आजची कारवाई ते स्थगित करत आहेत. ज्या ज्या झोपडीधारकांनी स्वतःहून अदानी समूहासोबत करार केलेले आहेत, ते स्वेच्छेने त्यांची घरं देऊ इच्छित नका. शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. सरकारने आमचं ऐकलं नाही. वारंवार मी अनेक लोकांकडे विनंती केली, आता मी नावं घेत नाही, अनेक लोकांकडे मी विनंती केली, जबाबदार व्यक्तींकडे विनंती केली, पण ती ऐकली गेली नाही. याचं मला आमदार म्हणून दुर्दैव वाटतंय. पण ठीक आहे, आम्ही रस्त्यावर उतरलो. भारतनगरच्या जनतेने एकीची ताकद दाखवलेली आहे आणि तुर्तास ही कारवाई थांबवलेली आहे. आणि म्हणून मी इकडच्या जे एस आर एचे अधिकारी आहेत यांना देखील माझी विनंती आहे की आपण सुद्धा माणसं आहात, दुसऱ्या माणसांची घरं तोडताना थोडी तरी मनामध्ये माणुसकी बाळगा. कोणाच्या घरावर जेसीबी चालवून आता कंपल्सरी करार करा. आज तुम्ही अदानी समूहाच्या अधीन जाऊन हे करताय, उद्या तुमच्या घरावर हातोडे येतील तेव्हा तुम्हाला वाचवायला कोण उभं असेल याचा विचार या सगळ्या मराठी माणसांनी सुद्धा केला पाहिजे, जे आज इकडे येऊन मोठे I card घालून जोर जबरदस्ती करतायत.
सर, एकूण जर बघितलं तर सरकारमधल्या अनेक नेत्यांनी म्हटलं होतं की लवकरच बुलडोझर कारवाई अनेक ठिकाणी मुंबईमध्ये देखील बघायला मिळणार. त्यांचाच हा भाग वाटतो.
सरत तिकडे. नाही नाही, बुलडोजर कारवाई बघा कसं असतं, बुलडोजर कारवाई कुठे केली जाते की एखादं काही अनधिकृत स्ट्रक्चर असेल तर मी परत एकदा सांगतो, ही जी सगळी स्ट्रक्चर आहे ही अधिकृत आहे, हे सगळे लोक पात्र झालेले आहेत. आपण विषय समजून घ्या, ही ही जी तुम्हाला दिसते ही एकोणीसशे सत्तर पासन सेन्सस झालेली स्लम आहे. हा एक दोन हजार सहा पासन अडकलेला प्रकल्प आहे. मी अजिबात असं म्हणत नाहीये की काल एखादा माणूस इकडे येऊन बसलाय त्याला पण घर द्या, अजिबात नाही. जे लोक पात्र झालेले आहेत, जे तुम्हीच सांगताय की हे सगळे पात्र आहेत, त्यांच्यासोबत करार करा, अग्रीमेंट करा आणि मग घरं घ्या. काय मी काय एक जरी गोष्ट गैर सांगत असेल तरी मला तुम्ही विचारा.
साहेब, विकास होतोय ठीक आहे, पण सरकारमध्येच बुलडोजर बाबा बसले असं म्हणा.
ते कसले बुलडोजर बाबा हो, ही काही पद्धत नाही झाली. कशाला बुलडोजर बाबा पाहिजे? तुम्ही लोकांना प्रेमाने जिंका आणि करा ना विकास. हे लोक तेव्हापासून इकडे राहतायत जेव्हा बीकेसीच्या जागी दलदल होती.
दलदलीचं आता सोन्यामध्ये रूपांतर झाल्यावर तुम्हाला इकडे विकास पाहिजे असं होत नाही.
खुद निकाला.
आज स्थगिती जरी दिली असली तरी इकडच्या स्थानिक लोकांवर टांगती तलवारी कायम राहणार आहे.
नाही, माझं तेच परत परत म्हणणं आहे. मी जे काल दोन दिवस तेच मी परत परत, आज स्थगिती मिळाली ना, आता आपल्याला वेळ मिळालाय.
चेतन, मुख्यमंत्र्यांची परत भेट घेणार का यावरून?
एस आर ए आणि अदानी ग्रुपच्या समूहाच्या लोकांनी इकडे यावं, इकडे पब्लिक मिटिंग घ्यावी, लोकांना त्यांनी समजून सांगावं की आम्ही असा प्रोजेक्ट बनवणार, तुम्हाला अशी घरं मिळणार, एवढी रेंट मिळणार.
याआधी भेट घेतली होती, परत घेणार?
ते जर मान्य केले तर मी त्यांच्यासोबत उभं राहून इकडे लोकांची मदत करेन.
हे सगळ्यांनी करार केला तर ते मान्य आहे.
काही हरकत नाही. लोकांना तुम्ही मान्य करून घेतलं तर आमचा अजिबात विरोध नाही.
या प्रकरणासंदर्भात आपण यापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, आता परत देखील घेणार आहे का?
मी मी मुख्यमंत्री महोदयांना काल रात्री सुद्धा फोन केला. काल खूप रात्री मी त्यांना उशिरा फोन केला, त्यांनी माझा फोन उचलला, विषय समजून घेतला. त्यांच्यावर मी काय दोष देत नाही, कारण त्यांना या सगळ्या विषयाची काल रात्री मी माहिती दिली. ते मला म्हणाले वरून मी सकाळी माहिती घेऊन करतो. सकाळी दहा वाजता ते बुलडोजर घेऊन पोहोचून गेले इकडे. आज मला तुमच्या माध्यमातूनच कळलं की आदित्य ठाकरे साहेब मंत्रालयात गेलेत. मी त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच मुख्यमंत्री साहेबांना परत एकदा विषय सांगितला, पण तोपर्यंत आम्हाला स्टे मिळालेला. त्यामुळे आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आणि जनतेच्या या सगळ्या ताकदीच्या माध्यमातून आज आम्हाला स्टे मिळालेला आहे, याचा मला आनंद.
वरुण, अ, एकीकडे म्हणतायत की विकास होणार आहे, दुसरीकडे विकास अशा पद्धतीनं केला जातोय की ज्याच्यामध्ये लोकांना ग्राह्य धरलं जात नाहीये.
ग्राह्य नाही, बुलडोजर चालवले जात आहेत. उद्या हे आपल्या वस्तीत जर व्हायला लागलं तर आपण काय करायचं? हा मुंबई गिळण्याचा कुठला राक्षसी प्रयत्न आहे? तुम्ही लोकांना त्यांचा हक्क द्या आणि करा ना. इथे चाळीस पन्नास माळ्याची बिल्डिंग बांधा. तुम्हाला माहिती आहे पन्नास हजार कोटीचा प्रकल्प आहे हा. पन्नास हजार कोटी, त्याला शून्य किती मी विचारले तर तुमच्या की एकही सांगू नाही शकणार. पन्नास हजार कोटीला शून्य किती सांगायचं तर सांगा. एवढा मोठा प्रकल्प आहे हा. अरे गरिबांना द्या खरं, करार करा आणि तोडा.
बस झालं, चला.